SPN news, आवाज नाशिकचा.
नाशिकाला एकच भेटते नागेश शार्दूलच्या नंबर गाडी किती?
जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला गुन्हेगारी प्रवृत्तीचा रील बनवणाऱ्या युवकांवर कारवाई. सविस्तर वृत्त असे. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे घोषवाक्य संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असतानाच नाशिकच्या सातपूर भागात काही तरुण युवकांनी गुन्हेगारी प्रवृत्तीला खत पाणी मिळावे अशा प्रकारचा सोशल मीडियावर रील तयार करण्यात आला होता. या अनुषंगाने नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलिसांनी या तरुणांच्या मुसक्या आवळत त्यांना जेरबंद केले. यावेळी त्यांच्या मुखातून एकच स्वर निघाला, तो म्हणजे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.